महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नवापूर आगारातील बस क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस बेचाळीस ही नवापूर ते पुणे असा प्रवास करत असताना यातील वाहक मंगेश पांचाळ हा कर्तव्यावर असताना मद्यप्राशन करून गोंधळ घालत असल्याचे निदर्शनास आले. सदरील बस सिन्नर बस टर्मिनलवर आली असता फलाट क्रमांक पाच आणि सहावर वाहक आणि प्रवासी यांच्यात गोंधळ चालू असल्याचे लक्षात आले. यानंतर वाहतूक नियंत्रण आणि आगार प्रमुख यांनी धाव घेतली असता वाहकाचे बोलणे व्यवस्थित नव्हते. शिवीगाळ, अस्पष्ट बोलणे यावरून प्रकार आणि गंभीरता लक्षात घेत आगार प्रमुखांनी बस सिन्नर पोलिसात नेण्याचे आदेश दिले. पोलिसांनी बस आणि वाहक यांना ताब्यात घेतले, तर सिन्नर आगाराने प्रवाशांची दुसऱ्या बसने पुणे जाण्याची व्यवस्था केली. वाहकाची वैद्यकीय चाचणी केली असता त्याने मद्यप्राशन केले असल्याचे आढळून आले. यानंतर आगार प्रमुख यांच्या तक्रारीनुसार मद्य पिऊन कर्तव्यावर गोंधळ घालणे याबाबत कलम एकशे पंच्याऐंशी एक नुसार सिन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील बाब ही प्रवास करण्यासाठी सर्वात जास्त विश्वास असलेल्या एस टी महामंडळाबाबत घडल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी शंतनू कोरडे.